नमस्कार, Cook with Dipa या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत चिकन चिल्ली. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतले, ते स्ट्रिप्समध्ये कट करून घेतले अशा पद्धतीने. आता मी हे चिकन मॅरिनेट करून घेते. त्यासाठी मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, एक चमचा ग्रीन चिल्ली सॉस, चवीपुरता मीठ, एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिल्ली सॉस आणि विनेगर थोडंसं, हे सगळं टाकून आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. चिकनच्या स्ट्रिप्स मॅरिनेट झाल्या की आपण त्याला अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर चिकन फ्राय करण्यासाठी मी बॅटर बनवून घेते. त्यासाठी मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मैदा घेतला आहे. चवीपुरता मीठ आणि क्रिस्पी होण्यासाठी बेकिंग पावडर घेतले. आता एका बाउलमध्ये हे मिक्स करून घेऊया. बेकिंग पावडर मी चिमूटभरच घेतले. आता थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेऊया. बॅटर तयार झाल्यानंतर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते. तेल गरम झालं की आपण चिकनचे पीस फ्राय करून घेऊयात. तेल गरम झालं की चिकनचा एक एक पीस बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये सोडून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपल्याला चिकनचे सगळे फ्री पीस फ्राय करून घ्यायचे.
मी सगळे चिकनचे पीसेस फ्राय करून घेतलेत. त्यानंतर मी इथे दोन वाट्या शिमला मिरची कट करून घेतले. त्यानंतर एक वाटी कांदा घेतला आहे कट करून. अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. त्यानंतर मी थोड्या चार पाच लाल मिरच्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात. कांद्याची पात चिरून घेतले, अद्रक लसूण चिरून घेतले. त्यानंतर एक वाटी एक छोटी वाटी soya sauce, red chilli sauce, थोडंसं विनेगर आणि ग्रीन चिल्ली सॉस घेतला आहे. आणि एका वाटीमध्ये मी कॉर्नफ्लॉवर घेतले, त्याची मी स्लरी करून घेते. अशा पद्धतीने मी एकदम पातळ स्लरी करून घेतले. त्यानंतर इथे मी गॅसवर एक लोखंडी मोठा पॅन घेतला आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेते. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला फुल गॅसवर सर्व भाज्या स्टर करून घ्यायचे. आता मी यात चिरलेला आलं, चिरलेली लसूण, चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घे. हे आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चिरलेला कांदा घालते, शिमला मिरची घालते. हेही आपल्याला पाच ते दहा मिनिटापर्यंत परतून घ्यायचे. हे सर्व फ्राय करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धी कांद्याची पात टाकून घेऊ आणि थोडी कांद्याची पात आपण गार्निशिंगसाठी ठेवून घेऊया. त्यानंतर मी इथे चवीपुरता मीठ घालते, थोडं vinegar, red chilli sauce, green chilli sauce, soya sauce टाकून घेते. हे मी दोन मिनटं परतून घेते.
त्यानंतर मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी सोडून मिक्स करून घेणार आहे. हे आपल्याला थोडी थोडी घालून घ्यायचे. त्यानंतर मी इथे सर्व चिकनचे पीसेस घालून मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की आपली चिकन चिल्ली खाण्यासाठी रेडी आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यावर आपली कांद्याची पात घालून थोडेसे पांढरे तीळ घालते. आपली चिकन चिल्ली रेडी आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.